बुलढाणा तालुक्यातील शिंदे सेनेचे आमदार संजय गायकवाड यांना अटक करावी अशी मागणी भीमशक्ती सामाजिक संघटना आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी बुधवारी केली. याबाबत जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आले. भीमशक्ती संघटनेचे शहराध्यक्ष उमेश सुरते, महिला जिल्हाध्यक्ष प्रमिला तुपलवंडे, राजाभाऊ कदम, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका ठाकूर यांना निवेदन दिले. सुरते म्हणाले, आमदार संजय गायकवाड यांनी लोकसभेचे विरोधी पक्षनेता rahul gandhi यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केले. हे आमदार वारंवार वादग्रस्त विधाने करून राज्यातील वातावरण बिघडविण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्यांना त्वरित अटक करावी.
नरेंद्र मोदी हे दलिताविरोधात बोलतात, आरक्षण रद्द करायची भाषा उघड उघड संसदेत मांडतात. आपले देशाचे गृहमंत्री अमित शहासुद्धा बरळतात. ह्यांचे आमदार, मंत्री, संत्री हे आरक्षण रद्द करा बाबासाहेबांच्या नावानं, घटनेच्या नावानं आत्तापर्यंत दुनियाचे त्यांचे वादग्रस्त विधान आहेत. ह्यांच्यावर कारवाई अक्षरशः झाली पाहिजे. आणि rahul gandhi ने जी खरीच परिस्थिती मांडली देशाची आणि आरक्षण रद्द कधी करता हे सुद्धा rahul gandhi ने असं म्हणजे रद्द करता म्हणजे करणार असं म्हणले नाहीत त्यांनी, की ज्यावेळी देशात समानता आणि देशात सगळी गरिबी आणि बाकीच्या गोष्टी जर नष्ट झाल्यानंतर मग आरक्षण संपवण्याचा विचार करू असं हे विधान केलं होतं. बुलढाण्याचा आमदार म्हणतो की rahul gandhi ची जीभ छाटा. मी म्हणतो तुझी जीभ छाटली पाहिजे, पहिली तुझी जीभ छाटली पाहिजे, तुला नागडं करून चौकात मारलं पाहिजे. तू एवढे अन्याय अत्याचार केलात, तेवढे तू हुकुमशाही तिथं बुलढाण्यामध्ये गाजवलात, त्याची पहिले चौकशी करा आणि त्याचा ह्या जाहीरपणे भीमशक्ती सामाजिक संघटनेतर्फे आम्ही निषेध मांडतो आणि त्याला त्वरित अटक करा आणि त्यांच्यावर कारवाई करा.
यावेळी गणेश चंदनशिवे, पप्पू गायकवाड, के.एम. कांबळे, विक्रम वाघमारे आदी उपस्थित होते.